मराठी भाषा दिनाला सुट्टी नसते पण तरीही ते वेळात वेळ घडून इथे आलेले आहेत त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो मुळात तिकीटाला हे ॲप काढावं असं का वाटलं हे थोडक्यात सांगतो हो। कसं झालं कोविडनंतर आपले जे पॅरल प्लॅटफॉर्म्स आहेत बुकिंगचे प्लॅटफॉर्म्स जे आहेत त्या प्लॅटफॉर्म आहे। त्या प्लॅटफॉर्म्सवर विविध भाषा सुद्धा इन्क्लूड केल्या गे गेलेल्या आहेत म्हणजे पंजाबी आहे गुजराती आहे इंग्लिश आहे त्यामुळे मराठी नाटक मराठी चित्रपट मराठी कार्यक्रम हे सगळे मागे पडले आपल्याला शोधायला लागतं आपले मराठी नाटकं कुठे आहेत आपले मराठी सिनेमे कुठे आहेत हे ॲपवर आपल्याला शोधायला लागतं आणि हे गेले पाच सहा महिने आमच्या डोक्यात होतं की हे काहीतरी करायला पाहिजे आपण आपल्या मराठी करमणुकीच्या क्षेत्रासाठी म्हणून आम्ही तिघांनी एकत्र आलो आणि हे ॲप तयार केलेलं आहे या ॲपमध्ये सगळ्या माहिती सर्व माहिती आहेत म्हणजे ए टू झेड सगळी माहिती आहे नाटक बंद झालं तरीही ती माहिती त्या नाटकाबद्दलची माहिती या ॲपमध्ये राहणार आहे बऱ्याच वेळा असं होतं आता मी सुकन्या माझ्यासमोर आहे मी आणि सुकन्याने लेखोरी उदंड झाली केलं होतं पण त्याचं आता आपल्याकडे काहीच नाही आहे काहीच नाही आहे तर त्यामुळे हे टाळण्यासाठी हे टाळण्यासाठी नाटकाचे डिटेल्स जे काही असतील ते सगळे आपण या ॲपमध्ये आपण इन्क्लूड केलेले आहेत आणि मराठी नाट्य निर्मात्यांवर असं बऱ्याच वेळा मुंबई नागपूर नागपूर मुंबई हे साधारणपणे दोन हजार किलोमीटर आहे मी म्हणजे मी निर्मात्यांची थोडीशी बाजू मांडतोय आणि आपण अकोला अमरावती यवतमाळ वर्धा चंद्रपूर नागपूर असं करत गेलो तर साधारणपणे मुंबईहून निघाल्यापासून मुंबईला येईपर्यंत अडीच हजार किलोमीटरचा बाय रोड प्रवास आहे गुणिले पंचावन्न बसचं भाडं अधिक डिझेल अधिक टोल अधिक जाहिरात अधिक लॉजिंग अधिक बोर्डिंग अधिक भत्ते असं सगळं आपण आणि आतला खर्च असा सगळा धरला हा सगळा खर्च झाल्यापणे दीड पावणे दोन लाखाच्या घरात जातो म्हणून तिकडे जाणं आप जाण्याचं धाडच करत नाही सगळेच जण धाडच करत नाही पण या तिकिटालयाच्या माध्यमातून आम्ही थोडासा अभ्यास केला आणि तो अभ्यास होता असा होता की समजा मी विदर्भ घेतला म्हणजे मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो आणि आपण अकोल्यापासून समजा सुरुवात केली तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार मी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आहे पण ही जी संख्या आहे ही हवेतली संख्या नाही ही इलेक्ट्रल कमिशनर आहेत त्या त्यांच्या वेबसाईटवरून घेतलेली संख्या आहे तर अकोल्याची लोकसंख्या आहे सहा लाख तीन हजार अमरावतीची आहे सात लाख त्र्याण्णव हजार यवतमाळची आहे एक लाख चौऱ्याण्णव हजार वर्धेची आहे दीड लाख चंद्रपूरची आहे चार लाख त्रेपन्न हजार नागपूरची आहे चोवीस लाख पाच हजार चारशे एकवीस हे सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ही एवढी लोकसंख्या या लोकसंख्येचा एक टक्का जरी लोकांनी तिकिटाला डाउनलोड केलं तरी आपली सगळी नाटकं तिथे होऊ शकतात म्हणजे सात हजार नऊशे तीस एक हजार यव अमरावतीचे सात हजार नऊशे तीस यवतमाळचे एक हजार नऊशे चाळीस वर्ध्याचे दीड हजार, हजार अकोल्याचे सहा हजार तीस चंद्रपूरचे चार हजार पाचशे तीस नागपूरचे चोवीस हजार चोपन्न असे साधारण अठ्ठेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी नाट्यरसिक आहेत असं आपण धरूया एक टक्का पकडलेला आहे एक टक्का पकडलेला आहे हा जर आपण एक टक्का आपण पकडू शकलो तर मला खात्री आहे आपली आज अठ्ठेचाळीस नाट्यगृह नाट्य आहेत त्या दिनानाथला मी आज प्रयोग केला तर पन्नासाव्या दिवशी मी दिनाथला प्रयोग करायला मोकळा आहे त्यामुळे मराठी नाट्यनिर्मात्यांनी याचा विचार करायला पाहिजे त्याचबरोबर आपले जे स्थानिक सगळे जे मॅनेजर्स आहेत म्हणजे नागपूरचे आहेत चंद्रपूरचे आहेत या सगळ्या स्थानिक मॅनेजर्सनी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकट आले ॲप डाउनलोड केलं तर मला असं वाटतं की मराठी नाट मराठी नाटक आज जे मराठी फक्त मरा पुणे मुंबई नाशिकमध्येच अडकलेलं आहे हे सर्व दूर नागपूर सर्व रिजनमध्ये हे फक्त एकाच फक्त नागपूर डिव्हिजनचं मी फक्त माहिती घडलेली बाकी माहिती आहे माझ्याकडे पण एक टक्का आपण जर आ, या लोकांना आपल्याला पकडलं तर आपला एक दौरा निश्चितपणे होऊ शकतो नाटक आवडलं तर तीन दौरे होऊ शकतात तर मला असं वाटतं ह्या तिकडेचा हाच उद्देश आहे की जास्ती जास्तीत जास्त महाराष्ट्रात पोचणं म्हणजे साडेबारा तेरा लाख आपली लोकसंख्या आहे त्यातले फक्त मी दीड कोटी जरी पकडले नाट्यरसेल तरी आपली नाट्यप्रयोग किती होऊ शकतात याचा आपण विचार करायला पाहिजे ह्या लोकांपर्यंत पोचण्यासाठी हे तिकीटालय थे आहे आणि या तिकीटालयाचा निर्मात्यांनी जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे जर अकोल्याला चार चौघे हे नाटक अकोल्याला इंटरेस्टेड लोकं समजा सोळाशे असतील तर शंभर टक्के पाचशे लोकं येणारच सहाशे लोकं येणारच त्यामुळे दोन प्रयोग अकोल्याला होऊ शकतात प्रमिलिताई ओक नावाचं तिथे थिएटर आहे अनेक वर्ष आहे आणि आहे फक्त पण तरीही आम्ही तिथे प्रयोग करतो आत्ताच परवा आम्ही अकोल्याला प्रयोग केला त्याच थिएटरमध्ये तसंच थिएटर आहे पण ऑडियन्स उत्तम आहे रसिक उत्तम असलं की आपल्याला बाकी आपण बाकीच्या गोष्टींकडे तसं फारसं लक्ष देत नाही तर मला असं वाटतं की ह्या कामासाठी हे आहे आम्ही लॉन्च केलेलं आहे ह्याच्यावर फक्त आणि फक्त आणि फक्त, फक्त मराठीचं असणारं आहे त्यामुळे तुम्हाला जे नाटक आवडेल जो सिनेमा आवडेल जो मराठी कार्यक्रम आवडेल गाण्यांचा कार्यक्रम असेल जादूचे प्रयोग असतील लावणी जे काही असेल ते सगळं या ॲपवर असणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी या तिकडल्याचा लाभ घ्यावा आणि या तुमच्या तिघांच्या आशीर्वादाने हे व्यवस्थित चालू राहील आणि चालू होईल याची मला खात्री आहे धन्यवाद थँक्यू प्रशांत सर आपण कार्यक्रमात पुढे जाऊया मी विनंती करतो टेक्निकल टीमला की ह्या तिकिटालय संदर्भातली एक चित्रफित आहे ती आपण बघूया आणि मग कार्यक्रमात पुढे जाऊया मराठी नाटक मराठी सिनेमा गायन वादन नृत्य विनोद कितीतरी कला ही आहे आपली संस्कृती आपणच पुढे न्यायचा आपला हा वारसा आपणच जपायच्या आपल्या कला आपली मराठी संस्कृती आपले मराठी संस्कार।, संस्कार आणि त्यासाठी झालंय तिकीट आलय हो मराठी मनोरंजनाच तिकीट आलंय डाउनलोड करा धन्यवाद <स्थाथ> <स्थाथ> प्रशांत सरांनी सांगितल्याप्रमाणे याच्यावरती फक्त मराठीच कलाकृती असणार आहेत आणि मराठी कलाकृतींशी निगडीतच सगळ्या जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतील कुसुमाग्रजांच्या काही ओळी मी या निमित्ताने मुद्दाम सादर करतो कारण त्यांनी मराठी भाषेविषयी काय म्हणलंय बघा की परभाषेतही व्हा पारंगत ज्ञान साधना करा तरी माय मराठी मरते इकडे परकीचे पद छेपू नका भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विजे गुलाम भाषिक होऊनही आपल्या प्रगतीचे शिर कापू नका इतर भाषांवरती प्रेम करा करायलाही पाहिजे पण आपल्या मराठीचा सन्मान ठेवून आपण इतर भाषांवरती प्रेम केलं तर आपल्या मराठीचा सन्मान आपणच वाढवला असं आपल्याला नक्की म्हणता येईल त्यामुळे मराठी भाषेतल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी मराठीत तिकीट आले, मी आता विनंती करतो प्रशांत सरांना की त्यांनी ॲप डाउनलोड करायची विनंती अशोक सराव सरांना करावी नमस्कार मी प्रशांत दामले तिकिटाला या ऍपमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत मराठी माणसाने मराठी माणसांसाठी मराठी रसिकांसाठी तयार केलेलं हे ऍप आहे ज्याचं नाव आहे तिकिटालय आता या तिकिटालय हे ऍप तुम्ही डाउनलोड केलेलं आहे पण नुसतं डाउनलोड करू नका ते ओढून बघा तुमच्या सगळ्या आवडीच्या गोष्टी त्यात तिथे ऑलरेडी आहेत आणि अजूनही काही नवीन येणार आहे कळलं का तर खेळायला लागा खेळायला म्हणजे असं नाही बघा काय काय आहे काय काय नाही ओके आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट पंधरा मार्च पासून या तिकिटाला तुम्हाला बुकिंग करता येणार आहे तुमच्या आवडत्या गोष्टींच गोष्टी म्हणजे नाटक सिनेमा गाण्याचा कार्यक्रम कुठलेही ओके पंधरा मार्च नंतर चला मग खेळूया तिकीट आलाईवर धन्यवाद आले, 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 पंधरा मार्च नंतर तुम्ही या ऍपनुसार या ऍप चा वापर करून तुमचं बुकिंग करू शकता जी कुठली कलाकृती तुम्हाला पाहिजे त्याचं आता मी विनंती करतो अशोक सराफ सरांना की तुम्ही तुमचं मनोगत तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी दोन शब्द बोलावेत नमस्कार प्रशांत दामले यांच्या पुढाकाराने हा जो तिकिट आलय हा उपक्रम यांनी सुरू केलेला आहे खरोखर मराठी ऑडियन्सच्या दृष्टीने याला निश्चित फायदा होईल असं मला वाटतं मराठी आपली नाटकं ही बघितली गेलीच पाहिजे जास्तीत जास्त ऑडियन्सने आणि त्यासाठी हे फार उपयुक्त ठरलं असा मला अंदाज आहे मी काय मोठा आशीर्वाद विशिर्वाद देणार नाही पण मी निश्चित या प्रकल्पाला मी शुभेच्छा देतो त्यांनी असं मराठीसाठी काहीतरी कार्य करत राहावं ही माझी अपेक्षा त्यांच्याकडे ते निश्चित पूर्वी करतील धन्यवाद धन्यवाद मी कोठारे सरांना विनंती करतो की तुम्ही तिकीट आल्याविषयी तुम्हाला जसं योग्य वाटेल महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व माननीय राजसाहेब ठाकरे तितकंच लाडकं व्यक्तिमत्व अशोक सराफ आणि आजचे महाराष्ट्र भूषण माझा मित्र प्रशांत दामले आणि तिचे सहकारी जे संपूर्ण व्यासपीठ आणि मित्र मित्रो प्रशांत दामलेचं ना खरोखरच खूप खूप अभिनंदन आणि त्याचं खूप कौतुक करायला पाहिजे कारण त्यांनी एक अशी एक वंडरफुल गोष्ट आपल्याला दिलेली आहे ज्याची अतिशय गरज होती जेव्हा आपण कुठच्याही बिझनेस स्कूलमध्ये जातो तेव्हा ऑन्टरप्रिनरला पहिला कानमंत्र काय असतो फाईंड अ नीड अँड फिल इट म्हणजे जी काय जरूरत आहे ती शोधून काढा आणि ती पुरवा अँड दॅट्स वाट ही असतात कारण ही अतिशय गरज होती मराठी फक्त मराठी म्हणजे आज मला मराठी चित्रपट पाहायचा आहे मग मी त्या जुन्या आपल्या ऍप्समध्ये शोधतो मग मला ते सापडेल सापडेल नाही सापडेल इथे हमकास मराठी चित्रपट असो सिनेमा असो नाटक असो किंवा उत्साही कार्यक्रम असो इट्स अ वंडरफुल थिंग प्रशांत खरंच तिची पाठ थोपडली पाहिजे इट्स अ फँटॅस्टिक थिंग आहे एवढा <laughs> वंडरफुल आणि <laughs> माझी खात्री आहे की आणि मग मी ही ॲप ऑलरेडी डाउनलोड केलेली आहे बरं का <laughs> म्हणजे आज आल्यालाच ती केली डाउनलोड आणि तुम्हाला सर्वांना आनंद आपल्याला सर्वांना आनंद वाटला पाहिजे का अशी एक ॲप आप आता आपल्याकडे उपलब्ध आहे आणि आज मराठी कुठच्याही एंटरटेनमेंटला कुठेही कोणाला जायला नको जस्ट गो ऑन युअर मोबाईल क्लिक ऑन द ॲप अँड बुक द टिकिट आणि तिकीट आलंय काय वंडरफुल नाव आहे म्हणजे आता आपल्या आपल्याला म्हणता येईल का ह्या नाटक तिकीट आलंय माझ्याकडे तिकीट आलंय सो वंडरफुल आयडिया फंटासिक गुड नेम सुपर नाव आणि अभिनंदन थँक्यू व्हेरी मच थँक्यू वेरी सर मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे सरांना विनंती करतो की तुम्ही दोन शब्द सर्वप्रथम आपल्याला सर्वांना मराठी भाषा दिनानिमित्त शुभेच्छा ज्यांच्याकडे असून पन, आपण लहानपणापासून पाहत होतो त्यांच्यामध्ये बसायची मला वेळ येईल असं कधी वाटलं नव्हतं ते महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर महेश कोठारे सर प्रशांत दामले सर आणि नाट्य चित्रपट सृष्टीतील माझ्या बांधवांना बहिणीनो संकर्षणजी त्या दिवशी मी नाट्य संमेलनामध्ये मी एक गोष्ट बोललो होतो की आपल्या लोकांचा आपणच आदर केला पाहिजे तर चंकू सर असं काही नसतं त्याच्यामुळे चंद्रकांत कुळकर्णी सर मी समजू शकतो तर असं काही नसतं मुळात त्याच्यामुळे याच्यामुळे मला असं वाटतं आपण या गोष्टी सुधारल्या पाहिजे त्या दिवशी माझ्याकडे श्रीरंग गडबोले आले होते त्यांनी मला सांगितलं की मी परवा दिवशी कॅफे गुडलकमध्ये मध्ये गेलो होतो आणि तिकडे सांगितलं की मला दोन आनंदरावांची ऑमलेट द्या म्हणून कारण आता अंड्या बोलायचं नाही म्हटल्यानंतर त्याच्यामुळे कोण कसा घेईल काय नाही असो पण आज प्रशांतरावांनी ज्या प्रकारचा ऍप मराठी तिकिटासाठी जो सुरू केलेला आहे त्या दिवशी मला ते येऊन भेटले अ पण मला येऊन भेटले आणि मी काही सूचना त्यानं केल्या त्याबाबत अशी प्रशांतरावने सांगितलं की महाराष्ट्राची लोकसंख्या ही साधारणपणे पंधरा करोड आहे ओव्हरसीजला मिळून असं पकडलं जर समजा तर साधारणपणे पंधरा करोडमध्ये साधारणपणे दीड पावणे दोन कोटी हे बाकीचे बाहेरचे आहेत पण बाकी, चे बाकी मराठीच आहेत आणि ओव्हरसीजचे असे सगळे पकडून साधारणपणे पंधरा कोटी लोक मराठी आहेत आणि एखाद्या युरोप देशाच्या लोकसंख्येपेक्षा ही, देशा ही जास्ती संख्या ही महाराष्ट्रात मराठीची आहे आणि एवढं असून देखील आपल्या चित्रपटांकडे आपल्या नाट्य नाटकांकडे काही ठराविक नाटकं सोडली काही ठराविक चित्रपट सोडले तर प्रेक्षक वर्ग का, का जात नाही आणि तेव्हा मी प्रशांतरावांना सांगितलं मला असं वाटतं की आपण कुठेतरी सगळ्याच दृष्टिकोनात काट टाकणं गरजेचं आहे जे मला टेलिव्हिजन चॅनलवरती मला बघायला मिळतं ती गोष्ट मी तिकीट काढून मी बाहेर बघायला जाणार नाही याच्या व्यतिरिक्त जर मला तिथे काही मिळणार असेल आज हिंदी चित्रपटसृष्टी आपल्याला असं वाटतं की हिंदीची चित्रपट सुट्टी तिकडे धरातन चित्रपट आदळत आहेत कारण लोकांना तोच तोच पण नकोय आज तुम्ही बघा की ज्या जे चित्रपट चाललेत ते तुम्हाला सहजासहजी टीव्हीवरती बघायला नाही मिळत की सिरीजमध्ये मध्ये चालू आहेत वगैरे त्याच्यामुळे मला असं वाटतं की काट टाकणं आवश्यक आहे ह्याचा याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर मला आहे आठ, सर म्हणजे तीस एक वर्षापूर्वी राजकारणातली लोक कोकणामध्ये जाऊन सांगायची की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू आणि लोक पदापद मतदान करायचे पण ज्या दिवशी त्यांनी वरती बेवॉच पाहिलं <laughs> आणि हे तर आपल्याकडे दिसत नाहीये आणि आतापर्यंत कुठच्याही राजकारण्यांनी आणण्याचा प्रयत्न केला नाहीये हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांना कळलं की हे मूर्ख बनवतात आपल्याला त्याच्यामुळे आता कोणी जाऊन कोकणामध्ये सांगत नाही की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू त्याच्यामुळे जसं राजकारणी सुधारले तसं मला असं वाटतं कुठेतरी नाट्य क्षेत्रामध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये शे, दे देखील कुठेतरी आपण काट टाकणं आवश्यक आहे नवीन संकल्पना नवीन कल्पना येणं पण तितकंच गरजेचं आहे माझ्याकडनं जे जे काही हातभार लागेल त्या त्यावेळेला मी निश्चित आपल्या मागे उभा आहे आज मराठी भाषा दिवस मराठी भाषा दिवस हा असतो हे दोन हजार आठ साली मी माझ्या पक्षाने हे पहिल्यांदा सुरू केलं की मराठी भाषा दिवस साजरा करणं तोपर्यंत काहीच नव्हतं तोपर्यंत फक्त एक दिवस होता बोलायचा पण तो साजरा झाला तो मोठा झाला तो वाढतोय आनंदच आहे सगळ्या दृष्टीकोनात आनंद आहे मराठी भाषा मराठी चित्रपट मराठी जे जे काही आहे ते वृद्धिंगत व्हावं हीच मनापासूनची माझी इच्छा आहे त्यासाठी जे जे माझ्याकडनं करण्यासारखं आहे ते मी निश्चित करीन त्या बाबतीत मला गृहीत धरलं तरी चालेल काही हरकत नाही पण मला चित्रपट क्षेत्रासाठी म्हणून पण मी आत्ता काही तुम्हाला सांगत नाही पण माझाही प्रयत्न चालू आहेत काही गोष्टी करण्याचा ते लवकरच तुमच्या समोर येईलच त्या गोष्टी येतीलच पण प्रशांतराव तुम्ही हे जे पाऊल उचललेलं आहे त्याला प्रचंड यश मिळव लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचव आज इथे अरे हा पण आलाय तुमचा आमचा रीलबाज <laughs> सुदामे त्याशी पुण्याला पण भेटला होता तुम्हाला तोंडेची पत्नी पत्नी आले हा आहेत बाजूला बाद अरे ते सगळे आखी टीमच आले ते बर ते करत ते करतायत प्रयत्न सगळ्या बाजूने आपण जे जे काही आपल्याला शक्य होतील ते सगळे प्रयत्न करू प्रशांतराव तुम्हाला मनपूर्वक डोकरीची तुम्हाला मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा माझ्याकडनं जे जे काही याच्यापुढे लागेल ते मी निश्चित करीन आणि आज मला अशोक सराफ सर आणि महेश कोठारी सर यांच्यामध्ये बसण्याचा तुम्ही बहुमान मला दिलात त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र